एवढा बर्फ कशाला पाहिजे? आणि आहे इकडं. अरे श्यामल पाटीलची नक्की झालत असणार आहे आज. या तुला लास्ट पण नाशील आम्हाला माहित आहे. भाई कधी न दमणारा माणूस. भट्ट्या कमी पडतात का तुम्हाला?
अंगावर कर्ज झाला तरी रान भेटेल.
तुला भट्ट्या कमी पडतात का? भट्ट्या आणू आपण उद्या.
माणसं पाहिजेत.
माणसं पाहिजेत. पण
मग यांचं काय चाललंय आता?
तुझी शपथ.
शपथ मागू नको घेऊ, लग्न होता माझं.
नमस्कार मित्रांनो, मी Aryan Koli स्वागत करतो तुमचा मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बरेच दिवसांनी आपला ब्लॉग नाही आला, तर आज आपण ब्लॉग चालू करतोय. तर आपण चाललोय आज फार्म हाऊसवर. तर चला, काय मजा आहे ते तुम्हाला पूर्णपणे दाखवतो. भाई कुठं पण जाऊ दे, आपल्या आईचा गाणं वाजलाच पाहिजे. चला तर मित्रांनो, बरेच दिवस झाले आपली गाडी का वॉश झाली नाही. इकडं बघा, पहिला मित्रांनो आपली गाडी वॉश करून जाऊ फार्म हाऊसवर. चला. भाई बोलते गाडी घेऊन उद्या उद्या घेऊन काय राहा बोलू. तर चाललोय आपण डायरेक्ट फार्म हाऊसला. भाई बाईक धुवायला कधी टाइम लागतंय? साला मिजाज मारा होता, का बोलणार, असा ट्रक पण लागलेला होता धुवायला, त्याच्यामुळं. चला जाऊ आपण. तर मित्रांनो, आता मी सध्या पेन रोडला आहे आणि आंबोलीमध्ये फार्म हाऊस आहे काहीतरी. तर मी कधी गेलो नाही, पण चालू बघू कसा फार्म हाऊस आहे. तर तुम्हाला कसा वाटेल तेव्हा तुम्ही बुक करा, म्हणजे मी नंबर देईनच तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये. तर चाललोय चला, आणि कुठून कसा रूट आहे ते पण तुम्हाला दाखवतो. चला. तर मित्रांनो, आपण पोचलोय आंबोली फाट्याजवळ. बस स्टॉप आहे हा बघा, आणि साईडला राईट साईडला साई सहारा हॉटेल आहे. ट्रेनमध्ये येतं तुम्हाला दिसून जाईल. आता इकडून आपण लेफ्ट घेऊ.
कधी या रोडने गेलो नाही, म्हणजे आंबोली गावात कधी आलोच नाही आयुष्यात, पहिल्यांदा चाललोय. आणि रोड का माहिती ना मला कसा आहे कसा नाही तो, वाटतं चांगलाच रोड आहे. आणि आता रस्त्यात येताना आठवण पडली भाई की मी येता येता चार्जरच विसरलो गाडीचा. आणि आहे तशी चार्जिंग 32, आणि जाता जाता आपली काहीतरी राहील 25पर्यंत राहील, 25-27पर्यंत पण पोहोचू शकतो आरामात घरी. पण मेन गोष्ट विसरली आहे नाही. चला रोड श्यामल पाटील, तो रोड बरोबर नाही हो, करून घ्या. हा बघा बाबा बाबा, बेकार. आणि आपल्याला काय माहिती नाही, चाललं आपण सरळ सरळ. लोकेशन आता काढायला लागेल. इथून मित्रांनो 1-1.5 किलोमीटर दाखवते. चला भाई, आपला कॉलेजचा मित्र भेटला रितेश पाटील. भाई चाय पिताना लांबून आवाज दिला, मला ओळखला नव्हता पण त्याने आवाज दिला भाई. Thank you. भाई आता जाऊन बघू काय काय बनवलं यांनी. 1 वाजल्यापासून काहीतरी आले आहेत भाई लोक. मी जॉबला होतो त्याच्यामुळं काय लवकर पॉसिबल झाला नाही, तरी पण आलो आपण. किती वाजले आता? 5:45 पर्यंत झालेत. बघूया आता. रोड बेकार आलाय आणि कंट्रोल करायला लागते आपल्याला गाडी. बहुतेक हाच असावा, बघूया आपली मंडळी आहेत का. गाड्या तर ओळखीच्या वाटतात. ही श्यामूलची गाडी आहे बघा. याचा पण ब्लॉग आहे भाई, बेकार का माहिती त्याचा, बघा कसं नाचते. आणि इकडं जाम गँग आहे. जाऊ आपण, काय काय बनवलंय बघू. भाई अलिबागकर, मुरुडकर, विनीत भाई कसा आहेस?
एकदम बढिया बढिया.
इकडे आपल्याला मोठी माणसं भेटलेत. विशाल दादा कसा आहेस?
भाई सोयच काय बेकार. इकडं पक्या धुले या आपल्याला ओळखत नाही कोण आहे तो. भाई तुझे ब्लॉग मध्ये ये ना. <laughs> इकडं भाई अभि भाई, भाऊ कसं आहे? ओके मध्ये. आणि आपला जोशी ब्रदर रोहित जोशी, शुभश्री साहू कसा आहेस? आणि इकडं समीर भाई, मास्टर साहिल भाई आपल्या गाववाला ओळखत असेल तुम्ही. इकडं भारी भारी आयटम श्यामलबाडी. इकडं अरे संकेत शेठ, अरे आणि भाई आपला इलेक्ट्रिकलचा हेड राज. इकडे समीर पाटील आपल्या गाववाला. अजून इकडं भावा फिटर, इन्स्ट्रुमेंट फिटर. अजून इकडे भावा भाई लोक आहेत. आणि इकडं आपला जिगरी मला मेहनत करते पण नंतर तोड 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 केतन भाई. आणि हा भावा आपला कसा आहेस भावा? मीठ मागतो का? मीठ पाहिजे. <laughs> भाई इकडं मस्त बनवलंय. त्याच्यात काय भाई? भाई मेहनत करते, काय पण बोला. अरे याच्यात काय बनवलं मला समजेल काय? अरे इकडं काय या काय चिकन मॅरिनेट. हा फ्रीज उघडू आपण आता. या बेकार काम या कोणला भाई, बेकार रे, बेकार बेकार. एवढा लोलोल होते एकटा एकटा लोलवल. चला आता फार्म हाऊस दाखवतो तुम्हाला. भाई कॉपीराईट येऊन जाईल म्हणून आपण काहीतरी बोलतोय. त्याच्यात गाणं चालू आहे त्याचे मुलं. हो फार्म हाऊस तर अतिउत्तम आहे, कडक मध्ये. चला रूम दाखवतो तुम्हाला. स्पीड लागेल काय? MCBच बंद आहे कडक मध्ये भाई. कार्यक्रम कार्यक्रम. इकडं मस्त असं वॉशरूम.
इकडं दुसरी रूम, रेहान फार्म हाऊस. ही दुसरी रूम बाई. कसा काम. ही याची इकडं एक वॉशरूम, मस्त गिझर वगैरे आहे, गरम गरम पाणी आंघोळ करायला. चला, आता आपण एन्जॉय करू.
मी सेल्फी घेतली रे.
मित्रांनो, आपला नवीन ब्लॉगर जय जोशी.
सेल्फी जमते पण सेल्फी आता काय.
जय जोशी, आपल्या चॅनलचं नाव सांग पब्लिकला.
जय व्लॉग म्हणून आपला चॅनल आहे, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अजून काय?
भाईला नक्की सबस्क्राईब करा.
<laughs> Channel
आपला आगरी कोळी माणूस पुढे जाऊ दे भाई.
thank you, thank you, thank you पप्पी.
नको नको. आणि इकडे शूट करताना भाई आपल्या जयच्या. मित्रांनो, या फार्मसी एक सोय आपल्याला बघायला भेटते, ती म्हणजे साऊंड. भाई, साऊंड वाजून दाखव मित्रा. त्याला ऑपरेटर नाही का? ऑपरेटर वेगळे आहेत.
अभिजित काय बोलतो अभिजित?
भाईचा ब्लॉग चालू आहे, त्याच्या ब्लॉगमध्ये पण मी आहे.
दोघांचा ब्लॉग चालू आहे.
हा,
ते राहिले, राहिले. हात मिळव.
हात मिळवतो, चल.
दोघांचा ब्लॉग चालू आहे भाई आपला.
लव you baby.
Love you to. बोलतो अभि, काय बोलतो
चला, यांचा आता बसण्याचा कार्यक्रम चालू आहे होते, प्लॅनिंग चालू आहे.
अभि? कशी लागते, कशी लागते?
भाऊ, झालं की नाही? काय बनवतोयस आता? काय बनवलंय यांनी? कोलंबी मस्त मारलेली आहे आणि आमचा दादा कुक आहे. आणि इकडं आपण मागवलंय कालुंद्र्यावरून. कालुंद्र्याच ना बाबा? हा, इकडं मस्त सुरमई फ्राय. असं असं केला असतं मी पण जरा आता मला उपवास आहे म्हणून. चला भाई, कशी लागते सुरमई?
मस्त भावा, एक
एक नंबर ना? ठीक आहे. इकडं प्लॅनिंग बघा, राजची घाई चालले, घाई चालले राजची. नंतर आपण राजला बघू कसा काय करतोय तो.
दोन दोनों की.
आणि इकडं भरपूर अशी मेहनत करताना आता दिसतील बघा. काय आणलाय आपल्याला ना माहिती, पण आपल्याला लांबून दिसतंय तो बर्फ आणला असं वाटते. बघूया. आणि एक नवीन व्यक्ती आपल्या फार्म हाऊसवर जॉईन झाले, ते म्हणजे सचिन पाडे उर्फ डांब. यंदा कर्तव्य आहे.
Yes.
35 year.
30 year.
30 year <laughs> कमी केलं, 5 वर्ष कमी केलं. आणि इकडे बघा, आल्यापासून काम करते भाई.
आलं नाही आता आम्हाला आलं.
आलं आहे.
हा डांबाचे आलं.
श्यामल पाटीलची,
श्यामलचे आणि डांबाचे आलं.
श्यामल पाटीलची आवडत आहे.
फ्री आलं, फ्री आलं आहे.
बघा, एवढा बर्फ कशाला पाहिजे? अरे, आता बरं बर्फ बघून असं यायला लागलाय. आणि आहे इकडं, अरे
याच्यावर बसवायला लागेल.
श्यामल पाटीलची नक्की हालत असणार आहे आज. घुमवला, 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 ए घुमवला.
चला, इकडे सोय चालू आहे आता, नंतर आपण दाखवू. भाई कापून कापून घाम बघा कसा निघलाय. आणि इकडं सजवला भाई. आता समीर पाटील नाही, म्हात्रे म्हात्रे आलाय काम करायला आणि त्याचं पण यंदा कर्तव्य आहे भाई.
साधा वाटते मात्रे.
नक्की या लग्नाला जोशात. आणि इकडं साहिल बाबा काय हसताना. आणि काय आम्ही वलकर म्हणजे आंबिवलीचे वलकर म्हणून वलकर आहे, म्हणून वलकरांना सगळं काम जमतं.
वलकर वलकर वलकर.
हा, वलकर वलकर वळकर आहे का? अरे सॉरी यार, आमच्याकडे वलकर बोलतात असे. हा बघा, श्यामल पाटील सगळा जमते भाईला.
लग्नाला बोलव हो, लग्नाला बोलव.
आणि भाईचा यावर्षी लग्न आहे, तर आपण नक्की येऊ जोड्यानी. इकडं कोलबीचा पाणी झाला, तुम्हाला माहितीच असेल कोलबीचा पाणी होतं. आपण मागाशी व्हिडिओ काढले तेव्हा कोलबी ड्राय होती. तर इकडं बघा मस्तपैकी असं
ए चायनीज पकडो.
चायनीज पकडो का. आणि इकडं काम काय थांबत नाही. हा प्लेटा मीच सजवल्यात दादा. इकडं काम काय थांबत नाही. हा काय भाई लॉलीपॉप कडक रे, कडक नियोजन. आणि मी आल्यापासून बघतोय आपला प्रतीक भाऊ जाम मेहनत करते. मला शिवाय देत असेल व्हिडिओ काढते म्हणून, त्याच्या जाम शिवाय देत असेल मनाच्या मनात, अरे हो काय ब्लॉगर बिगर.
काय द्यायचा त्यांच्या माझा माझा झालाय सगळा.
बरोबर. आपली वहिनी पण बघल ही ब्लॉग तेव्हा हसल ही बरकी घरात काम काय करत नाही, पण इथं बघा कसं मेहनत करते. कारण की इथं भाई खाय प्यायचं आहे ना रे, इकडं काम 25.
श्यामल पाटीलचा संसार उद्ध्वस्त करणारा युट्यूबर.
<laughs> नाही रे, श्यामल, ए श्यामल पाटीलचा जमेल यावर्षी. श्यामल पाटील काय बोलतोस?
काय बोलतो? नमस्कार.
यंदा कर्तव्य आहे 100%.
100%, 100%. तुझं हा बोलूशे मध्ये उचलून घेऊन येईन तुला.
नाही बोलशील ना, बोलशील ना? हा ठीक आहे, ठीक आहे. असंच आम्हाला पाहिजे सगळं मेन्यू वगैरे. हा, आणि अशीच फ्रीज भरलेली पाहिजे दारून.
मग हा जेम.
ओके.
चालेल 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 चालेल.
हा समीर पाटील तू काय बोलशील? आल्या आल्यापासून गप गप काय तू? 12 वाजता आलास तर माहिती आहे मला, व्हिडिओ टाकले. अरे या मुका आहे मला वाटतंय, याच्याशी बोलून फायदा नाही. अरे केतन पाटील की पिंगले, सॉरी, अरे आडनाव पण विसरलो रे एका वर्षात. काम करतोय का? पाणी भरतोय. अरे कधी काम करतोय आणि कधी नाही. याला आता आपण इकडं भाऊ इथं काय करायचं आहे? इथं काय करायचं आहे?
तर कोणाला पाहिजे तर
काय सांग, सगळ्यांना माहिती आहे पण सांग भाई व्हिडिओ मध्ये.
तंदुरी करायची आहे.
तंदुरी करायची आहे दादा. घाटीन शावत नाही, कारण की घाटीत गेला नाही ना घोट, त्याच्या मुलं आवाज नाही येत. भाई सुरुवात केली आणि त्याचा फल मस्तपैकी झाला बघा. इथं कांद्याला पण राग आला. भाई मोरे सरांनी त्यांना शिकवलं बरोबर, बरोबर ना?
कांदा पण लाजेल अशी कसा बोल.
आयला वरकी.
मोरे सर बघतील का व्हिडिओ आपली?
मग.
नक्कीच ना? समीर, टाकशील का व्हॉट्सअपला लिंक आपल्या फार्महाऊसची? 100% पाठव तू ना, कारण की तू राईट हँड आहेस असं मला तर वाटतंय. भाई राज, कुठे चाललो आपण?
फिरायला एक राऊंड मारतो.
भाई बोलतोय मी नवीन गाडी घेतली आणि भाईनी का मला सांगितलं नाही, कारण की आपल्या कॉन्टॅक्टमध्येच नाही तो. भाई मोठा झालाय ना, तो बोलतो गाडी घेतली, बोलतो बघायला जाऊया.
कॉन्टॅक्ट मध्ये आहे मग. अरे काय गप राह.
तर त्या गाडीचे आपण व्हिडिओ काढू. हॅला, कुठली गाडी आहे भाई?
किंवा ती आपली
कडक रे युनिकॉर्न, आपली ड्रीम बाईक, कडक रे.
आयला काय
एक आपण मस्त थंडगार होऊन येऊ भाई. कडक असा डिस्प्ले आहे, जाऊया. भाईची बाईक युनिकॉर्न कधी चालू नाही चालू. हो, कुठे जायचं आपण?
चल, आपण एक राऊंड मारू.
चल जाऊ आपण. मस्त रे.
ना कडक अशी.
हा चल भाई, जाम घाम फुटलाय, मस्त थंडगार भारी वाटतंय. कडक वाटते गाडी चालवायला. हे काय बोलतोय आता आपला दुसऱ्या मोबाईलमध्ये शूट करतोय आपण.
ओके, मोबाईलची बॅटरी संपली.
नाही, बॅटरी आहे इथे 43 आहे.
पण ते घरी जायसाठी पाहिजे ना.
पण नाही नाही, अरे दोन्ही मोबाईलचा चार्जर पण नाही आणला, गाडीचा पण चार्जर नाही आणला भाई.
भाई, तुमची अमानत घ्यावा.
अमानत ही माझी अमानत. जय जोशीला माहिती आहे आपली अमानत आहे काही?
नाही नाही भाई, नाही नाही नाही.
हा, आपली अमानत काय आहे?
हे आपले माणसं, आपण रिओ वाले माणसं भाई.
हां हां, तेच.
रिओ पितो आणि गरम पाणी पितो बस.
तुम्ही सिनियर आहात, तुम्ही घ्या.
हे ब्लॉग आहे टाकू.
लग्न जमायचं.
हा.
बात तो सही है.
असं जमायचं फक्त बाकी आहे भाई, काय बाकी आहे इकडं मस्तपैकी. अरे मला ट्राय करायचं आहे. अरे मी हा खाऊन बघितला मस्त असा पकोडा. मागाशी मी खाऊन बघितला, पण बघतो आता खाऊन मस्त असा. एक नंबर.
राज कुठं गायब होतोय जायला?
प्रकाश, तुम्ही सिनियर आहात, तुम्हाला समजायला पाहिजे. सरांना व्हिडिओ पोचली पाहिजे हो. बघा इकडं कोलंबी, काय सोय आहे, एक नंबर.
भाऊ काय बोलशील?
सगळं आपलं झालेलं आहे आता, सगळं आणलं आहे टेबलावर.
हां.
आता मस्त खाऊ आणि नाचू, मस्त मजा करू. बघा पुढं.
हे कोण नाही नाचणार, तुला लास्ट पण नाचशील, आम्हाला माहित आहे.
भाई, मी वन मॅन show, one man show आहे भाई, वन मॅन शो. आपला नाद नाही करायचा भाई.
भाई खरोखर सांगते, फुलसोय आहे. इकडं बघा हे ब्रँड,
ये ये.
हे बघ मातल्या आत. तर मित्रांनो इकडं सेटअप लागलेला आहे आणि प्यायची सुरुवात झालेली आहे. चला आपण पण पिऊ, काय पिऊ ते तुम्हाला सांगणार नाही मित्रांनो. आपला ब्रँड आहे तो तुम्हाला काय समजणार नाही. आपण पिऊ, काय पण पिऊ, तुम्हाला समजेल नाही समजेल आपल्याला माहिती नाही, काहीतरी पिऊ. पण इकडं मस्त सेटअप लागलाय भाई. ओके या <laughs> जे जे हेलबिल दाखवतात ना ते पक्के होते आहेत. <laughs> काय बोलशील भावा? सॉरी
प्रॉब्लेम नाही,
भाई. श्यामल पाटीलची कामगिरी ओकेच असते दरवेळी. आपला सगळा कार्यकर्ता आमचा एक नंबर झालाय,
एकदम ओके वाटतंय.
पुढारी पुढारी कार्यकर्ता नाही.
खाऊ का?
एक नंबर झालाय. खा खा, मस्त मस्त झालाय.
खाऊ का?
सगळा मेन्यू कडक मध्ये झालाय. इकडं बघा सगळे मला वाटते रिवोवाले आहेत, बेवडे नाही कोण ना? काय श्यामल पाटील, बेवडे कोण नाही ना?
हा, बेवडे कोण नाही, सगळे देववाले आहेत.
हो काय बोलशील?
नियोजन खूप छान झालंय आणि जेवण पण खूप छान झालं आहे.
हा का,
सगळ्यांनी मदत केले.
जेवण कुठं झालंय?
जेवण एकच नंबर झालं, सगळ्यांनी मदत केले.
चाकणा बोल, चाकणा बोल.
चाकणं खूपच खूपच सुंदर झालं, टेस्ट एकदम खूप भारी आहे.
<laughs> चला आपण पुढे जाऊ. चाट मसाला मस्त मारतो याच्यावर.
चालतच नाही.
भाई काय करतोय तू? चिकन रान बनवतोय?
चिकन रान आपले 10 गेलेत,
चिकन रान, हॉटेल जरीमरी ढाबा, सेक्टर 15.
10 गेलेत, आता 150 बाकी आहेत. 10 गेलेत, आता 150 बाकी आहेत.
भट्ट्या कमी पडतात का तुम्हाला?
अंगावर कर्ज झाला तरी रान भेटेल.
तुला भट्ट्या कमी पडतात का? भट्ट्या आणू आपण उद्या.
माणसं पाहिजेत.
माझा पाहिजे 25.
खाऊन पिऊन रूम घे.
चिकन रान, चिकन रान. आम्हाला भट्ट्या कमी पडतात, बघू शकता इथं एक एक मग लॉलीपॉप टाकतो. काय
माणसं पाहिजेत.
माणसं पाहिजेत.
सकाळपासून 40 गेले.
40 गेलेत आता. आमच्या ढाब्यावर आलेत. हा कुठून आलेत तुम्ही? कुठून आलेत?
आम्ही आले
उलवे सेक्टर 10 का 15?
सेक्टर 10 श्यामल पाटील.
श्यामल पाटील आंबिवली. भाई चिकन रान, चिकन रान असा हवा मारायलाच लागतंय, खायला लागतंय तर हवा मारायलाच लागतंय.
माणसं पळून गेली, माणसं पळून गेली, त्याच्यामुळे स्वतः मालकाला हवा मारायला लागतात.
हा माणसं पळून गेलीत का? स्वतः मालकाला चिकन रान बनवायला लागतंय. बघा तुमचा ऍड्रेस काय आहे?
तिकडे कस्टमर बसले आमचा खालापूर.
कालापूर आहे का?
हा, तिकडे कस्टमर बसले, त्या कस्टमरला तंदुरी पाहिजे.
कस्टमर बसले त्यांना पाहिजे, पण भट्टे आपल्याकडे कमी पडतात. हा बरोबर, माणसं कमी, माणूस जॉईन झाला बघ तुमच्यात माणूस जॉईन झाला.
त्याच्यामुळे माणसं कमी आहेत शेवटी शेठ लोकांना हे मारायला लागते. तिथं कस्टमर बसले दारू पिण्यासाठी, त्याच्यासाठी ही गोष्ट करायला लागते.
हा काय रिक्वायरमेंट आहे का?
हा,
किती हजार महिन्याला यायलाच लागतंय का खायलाच लागतंय?
यायलाच लागतंय कर्ज घ्यायला.
तुमच्या ऑटोवर माणसं आली, माणसं आली का? पगार किती आहे? पगार किती आहे?
कस्टमर आले, यांना 9,000 आणि यांना 14,000, यांना 17,000, यांना 6,000.
हा 14,000 आहे ना? या ना या ना 6,000 का? सहा का?
ते काम नाही करत जास्त.
काम.
कार बाजूला का पलटी मार लवकर, पहिले पलटी मार.
8,000 8,000 रशियन.
कैची घे, कैची टाक, टाक वरून टाक. कैची घे पाहिजे सगळ्या एकदा टाका.
मित्रांनो ही सिस्टीम बघितलं का तुम्ही? फूक मारायला नको म्हणून इकडं फॅन आहे, फॅन वरून बघा आता अशी आग. बाई तुझ्या हॉटेलचं नाव काय भावा? हॉटेल जरीमरी ढाबा काय?
दरी मरी आईचा
गाजतोय यो सोहला न पनवेल कोळीवाडा.
तो आहे ना, तो आर्यन तिथला फार.
काय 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 बोलतोय?
माणसं पळून गेली, शेठ लोक तंदुरी बनवतात, पार्टी पार्टी.
बेकार आग पडली. इकडे बघा भाई चिकन रान. त्याच नावाचा होणार विमानतल, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतल. पाटील काय करतोय तू आता?
कोलंबी बनवतो, कोलंबी.
मित्रांनो आता 9:30 वाजलेत, जास्त झालेत थोडे, 9:40 झालेत. आणि मित्रांनो कोलंबी वगैरे संपले आणि कोलंबी बनवतोय. आणि इकडं पाक्या भाई, पाक्या भाई तू काय बनवतोय?
Omelette fry, one side omelette fry, दोन हाफ फ्राय, आता एक ऑमलेट फ्राय.
omelette fry बनवलाय मस्तपैकी. आणि इकडं अंडे, आणि इकडं आणि अंडी मागाशी किती उकडलेलीस?
अंडी 6
आणि डायरेक्ट खतम ना?
खतम खतम. आधी 6, नंतर ही आता 4 टाकली आणि अजून इथं उकळत लावलंय.
आणि इकडं उकडत उकडत ठेवले कोथिंबीर. मित्रांनो मगाशी फ्रीज भरलेला स्टॉक कमी झाला बाय लोकांना. आणि इकडं बघा ब्रँडेड आणलंय आबे भाईनी, नुसतं बाटल्या प्या बस प्या बस.
नुसत्या वाटल्या, नुसत्या वाटल्या.
नो अंडी उकडत ठेवलेली झालेत, अहो गरम आहेत, पण डायरेक्ट बेसिंग मध्ये टाकू.
अंडी बघा भाई, गरमच आहेत. आणि इकडं पाटील दादा कोलबी राईस बनवतोय मस्तपैकी जेवणासाठी. दादा धन्यवाद. पाटील.
नमस्कार.
हा बघा मेहनत करताना दाखव ना कोलंबी, आणि त्याच्यात आता राईस मिक्स करेल.
त्याच्यात
मग
सेपरेट बनवतो.
श्यामल पाटील बघा भाई पाण्यात जात नाही म्हणून फोर्स करते त्याला प्रतीक भाईला, बोलता पाण्यात चल पाण्यात चल. मग यांचं काय चाललंय आता?
डोक्याला कोण फिरवून आता मला सांगतोय.
श्यामल पाटील काय
टाकेल तुला आता.
हे बघ, आता फास्ट पितो बरोबर.
हा मग फास्ट काय करायचं?
आम्ही फास्ट पितो आणि येतो. चल.
कधी पण सांग मला, किती सांग नीट सांग.
हे बघ, आपण वस्तीला आलोय 10 वाजता.
वस्तीवाला मारलं तू पळशील, तू पळणार.
मी नाही पडला, तुझी शपथ.
शप्पथ माझी नको घेऊ.
नाही नाही
आयला लग्न होता मला.
बात तो सही है।
मला माझी शपथ
लग्न व्हायचंय बोलते, पोरा व्हायचे आहेत बोलते.
पोरा काय शपथ, इथं वस्तीला आहे त्या हिशोबाने बिअर मागवल्यात.
हा आणि कधी मरशील या?
पण मी आता फास्ट पितो आणि येतो. चल.
चल थांब, बॅग घेऊन माझी बॅग दे, बॅग दे, बॅग दे माझी.
बॅग कशाला? अभि काय करतोय? अभि काय करतोस? अभि काय करतोय?
ए राहू दे, ए अभि अभि
आता यांच्या बिअरी स्विमिंग पूल मध्ये टाकू, शोधतील हे बरोबर.
हा.
अरे ते बियरची नको टिंगल करू, कमी आहे.
अरे नाही फुटणार, नाही फुटणार.
अरे कमी आहे. अरे तो आई हा तुझ्या लय पाया पडतो.
एक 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 नाही फुटणार.
अरे अरे आई घाला.
तू टाक टाक तू टाक. नेली त्याने वेळ रेंचोत.
हे नको रे.
हे बंद केला, बंद केला शर्ट यार.
ठीक आहे, बंद किया बे.
भाई कधी न दमणारा माणूस, रातभर नसल असा माणूस भाई. कसा काम बेकार काम आहे भाईचा. एनर्जी एनर्जी बेकार काम आहे, दमणारच नाही भाई कधी पण. बघा अगोदरचा पण ब्लॉग असेल.
तर मित्रांनो, रात्रीचं किती वाजले भावा?
आता वाजले 1:15.
1:15 झालाय आणि आमची पार्टी का अजून संपलेली नाही. इकडं बघा भाई, नाचतात. माझी चार्जिंग संपले, त्याच्यामुळे मी ब्लॉग एंड करतोय. माझी चार्जिंग राहिले फक्त 3% आणि चार्जिंग आपला चार्जर पण नाही आणलाय भाई, गाडीचा पण चार्जर नाही आणलाय.
आणला नाही हा.
गाडी पोचल पोचल, 31% आहे, आरामात पोचल. मोबाईलची चार्जिंग संपले म्हणून मी ब्लॉग एंड करतोय. बाकीच्या क्लिप्स आपला
आपल्या चॅनलला भेटतील. भेटतील भेटतील.
हां जय जय ब्लॉग्समध्ये भेटणार. तुम्ही जय ब्लॉग्समध्ये जा आणि सबस्क्राईब पण करा भाईला. काय बोलशील भाई?
चला, बाय बाय. काय नाही, आता आपल्याला आज खूप मजा केली आणि आर्यन भाऊ आला तर आणखी मजा आली मला मग.
मस्त झाला. म्हणजे गेल्या वेळेस मी नव्हतो यांच्या सोबत भाई, जाम फोर्स केलेला पण मला जमला नव्हता.
भेटला चॅनलला. हा.
आता आज फशीप होती म्हणून मला जमला यायला आणि मस्त वाटला भाई, सगळेजण होते.
खूप मजा केली.
हा, एक नंबर वाटला आणि चांगला असं मेन्यू वगैरे चांगले होते भाई.
ब्लॉगमध्ये तुम्ही बघाच. खूप खूप भारी टेस्टी होते, एकदम टेस्ट.
आणि पाटील भाईनी जाम मेहनत घेतली आणि सगळा स्टार्टिंग पासून जेवणापर्यंत पण त्यांनी मेहनत घेतली. आता झोपलाय, त्याला उठू शकत नाही कारण की त्यांनी एवढी मेहनत घेतली, सांगू शकत नाही.
<laughs> एकटाच एकटाच काम करत होता.
पाटील भाई, thank you त्याच्यासाठी. हा, आता चला एंड करतो.
हा.
काय तुला बोलायचं अजून?
ओके ओके, एंड करेन.
चला मार हात, चल जोरात मार.